महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील भ्रष्टाचारामुळे राज्याची बदनामी होत असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन करत जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना निवेदन दिले. राज्यातील काही मंत्री जुगार, जादूटोणा, भ्रष्टाचार व गैरव्यवहारात अडकले असून त्यांच्यावर कारवाई होत नाही. कृषी मंत्र्यांना क्रीडा मंत्रीपद देणे, समाज कल्याण मंत्र्यांवर साठ कोटींचा घोटाळा व एक हजार पाचशे कोटींचा गैरव्यवहार उघड झाल्यानंतरही सरकार मौन बाळगत असल्याचा आरोप करण्यात आलाय. राज्यातील गृहमंत्र्यांच्या आईच्या नावे डान्सबार सुरू असून त्यावरही कारवाई न झाल्याचे निवेदनात नमूद आहे. भ्रष्टाचारातून लाभ घेणाऱ्या मंत्र्यांचे त्वरित राजीनामे घेऊन त्यांची हकालपट्टी करावी या मागणीकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. यावेळी पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
एखादा बोका कसा बोकाळलेला असतो त्याप्रमाणे त्याप्रमाणे सगळे मंत्री बोकाळतायत, काहीही बोलतायत. कोण मंत्री म्हणतो आपल्या बापाचे कुठं पैसे आहेत, कोण पैसे घेऊन सिगरेट पीत बसतोय. जे अशा प्रकारे ह्या मंत्र्यांचं वर्तणूक आहे. आपण मंत्री म्हणून काम करत असताना महाराष्ट्र राज्याची सेवा करण्याची आपल्याला संधी जर मिळाली असेल तर कशा प्रकारे तुमचं वर्तन पाहिजे. आज अजिबात त्यांच्यामध्ये नैतिकता नावाचा विषय राहिलेला नाही. मग ते भारतीय जनता पार्टीचे मंत्री असून देत, आमदार असून देत, मिंदे सेनेचे असून देत, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवारांचे असू देत, कोणाचाच कोणाचा पायपोस राहिलेला नाही. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने एक निवेदन देण्यासाठी आलो होतो कलेक्टर साहेबांना की या मंत्र्यांना तात्काळ घरी बोलवा, घरी बसवा.
आज आपण जर या राज्यामध्ये जर पाहिलं तर खरं म्हणजे हे सरकारच भ्रष्ट आणि चोरीच्या मार्गाने आलेले आहे. आणि मग ते चोर सरकार जर सत्तेवर असेल तर ते चोऱ्याच करणार, कारण की त्यांची ती त्यांच्या रक्तामध्ये त्या गोष्टी आहेत. आणि मग म्हणून जर आपण पाहिलं तर आज देशामध्ये महाराष्ट्राची बदनामी व्हायला लागली, कारण की सभागृह जे विधानसभा ज्यावेळेस भरती त्यामध्ये सर्वसामान्य लोकांचे, शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, कामगारांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले जातात. परंतु त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर कृषी मंत्री रमी खेळतात, त्यांना जर त्या ठिकाणी कॅच केलं त्या फोटोमध्ये तर त्या त्यांचा खरं म्हणजे राजीनामा घ्यायला पाहिजे, परंतु तो राजीनामा घेतला नाही. दुसरा मंत्री ल घरामध्ये बसतो, त्याच्या बाजूला पैशाच्या ब बॅगा पडलेल्या आहे, त्यासुद्धा फोटोमध्ये येतात, सर्व दिसतं चॅनलला, परंतु त्याचा राजीनामा घेतला जात नाही. एक मंत्री त्याच्या आईच्या नावावर, जो गृहराज्यमंत्री त्याच्या आईच्या नावावर डान्स बार चालवतो, त्याचासुद्धा त्या ठिकाणी राजीनामा घेतला जातो. दुसरा एक मंत्री जादूटोणा करून त्याचं पद टिकवायचं पाहतो. म्हणजे या राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर अत्यंत वाईट परिस्थिती आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न राहिलेत, कामगारांचे प्रश्न राहिलेत, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, त्यांचं जे नुकसान झालं, अति अतिवृष्टी झाली, त्यातून जे नुकसान भरपाई मिळायला पाहिजे नव्हती ती सुद्धा मिळाली नाही. आणि म्हणून खरं म्हणजे ह्या सरकारला या राज्यामध्ये राज्य करायचे यांची लायकी राहिली नाही. परंतु आमच्या सर्व मन आमदारांनी सभागृहामध्ये त्यांचे भांडाफोड केला तरीसुद्धा त्या ठिकाणी त्यांचे राजीनामे घेतले जात नाही. या जोपर्यंत यांचे राजीनामे होत नाही तोपर्यंत खरं म्हणजे शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन होत राहणार आहेत आणि याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत.